कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हॉलमध्ये संचालक अरुण शेठ गालार्दे यांचा वाढदिवस संपन्न. लोणंद शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक अरुण शेठ गालार्दे यांचा 77वा वाढदिवस 3 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता चेअरमन सुनील शेळके पाटील यांच्या शुभ हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सचिव अमोल शेळके, सहसचिव दत्तात्रय पवार, संतोष जगताप, प्रतिभा धावते, गुलजार वारद, राजू शेडगे आदी मान्यवर उपस्थित होते.
नुसतं नुसतं हे तर करू दे.
यांनी माझा जे प्रेमाने वाढदिवस साजरा केला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. असेच प्रेम राहू द्या एवढीच फक्त विनंती.
चे ज्येष्ठ संचालक, आमचे मार्गदर्शक अरुण बापू गालिंदे यांचा 77वा वाढदिवस करण्याचा योग आला, ते आम्ही आमचं भाग्य समजतो. बापूंनी लोणंदमध्ये न्यू आत्मशांती हॉटेल चालू केलं होतं. त्या काळात अतिशय स्वस्त प्रमाणात लोणंदवासियांना आणि परिसरांना एक उत्कृष्ट बिर्याणी देण्याचं काम बापूंच्या हातून घडलं. खऱ्या अर्थानं लोणंद मार्केट कमिटीच्या बकरी बाजारात बापूंचं मोठं योगदान आहे. मी परमेश्वराला विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये बापूंचं आरोग्य सुदृढ, सुख समृद्धीचे जावं अशी परमेश्वर चरणी विनंती करतो आणि थांबतो.